अशा खत्र सांगायला सामोरे आपले आपल्या सर्वांचं आदर्श व्यक्तिमत्व तालुक्याचे जाते सन्मान्य नामदार वल्लभशील व्यंके साहेब यांच साडे दहा वाजता आज रात्री चाकण या ठिकाणी असणाऱ्या युनिकेअर हॉस्पिटलमध्ये ते अवसन झालेलं आहे चित्रकार ही बातमी सांगताना सर्वांचं हृदय निमित्तानं त्या ठिकाणी हिलावून गेलेलं आहे ज्या माणसाने तालुक्यासाठी आणि तालुक्यातील जनता ही माझी त्या जनतेसाठी माझं काही पण करायची तयारी आहे अशा पद्धतीने जीवन जगणारा हा वाघ आज आपणा सर्वांना या निमित्तानं सोडून गेला गे आहे आणि साहेब गेल्यामुळं अतिव असं दुःख तालुक्यातील असणाऱ्या शिवजन्मभूमीच्या जुन्नर तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला त्यानिमित्तानं झालेला आहे त्यांचं पार्थिव उद्या सकाळी आठ वाजता नारायणगाव या ठिकाणच्या असणाऱ्या निवासस्थानी येईल आठ ते बारा वाजेपर्यंत पार्थिव अंत्यदर्शनासाठी नारायणगाव निवासस्थानी असेल तर नंतर त्यांच्या जन्मगावी मूळ गावी हिवरे या ठिकाणी पार्थिव अंत्यदर्शनाने ठेवलं जाईल आणि बरोबर चार वाजता चार वाजता त्या ठिकाणी अंत्यविधी <Cell> संपन्न होईल याची तालुक्यातील सर्व तमाम असणाऱ्या शिवजन्मूमीच्या नागरिकांनी नोंद घ्यावी असे मी सन्मान्य नामदार वल्लभशाही बेनकेसाहेब परिवाराच्या वतीनं बेनके परिवाराच्या वतीनं शिवजन्भूमी जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलरा बेनके साहेबांच्या वतीनं आणि तमाम असणाऱ्या जुन्नर तालुक्यातील शिवजन्मूमीच्या नागरिकांच्या वतीनं आपल्या सर्वांना करतो व्हॉट्सअपवरती खूप सारे मेसेज त्या निमित्ताने आपण सारे पाहताय काही मंडळींना त्या निमित्तानं त्या ठिकाणी खात्री झाली नव्हती म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा होत होत्या परंतु खरोखर आपले साहेब आज आपल्यात नाहीत हे सांगताना आमचा सा सर्वांचा सा अंतकरम बघून येते पण शेवटी ईश्वरी सत्यपुढे नाविराजा आहे मी तमाम तालुक्यातील असणाऱ्या जनतेच्या वतीनं साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो उद्या सर्वांनी या निमित्ताने या ठिकाणी अंतरक्षणासाठी आल्यानंतर खूप सारी तालुक्यातील जनता जनतेचा महासागरी निमित्ताने या ठिकाणी येईल ज्यांचं ज्यांचं